तर मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला आज जाणून घेऊया आपण नारळी पौर्णिमा म्हणजे काय आणि रक्षाबंधन दिवशीच का साजरी केली जाते. चला तर मग जाणून घेऊया. नारळी पौर्णिमा असते तरी काय, जाणून घेऊया. प्रमुख सणापैकी एक म्हणजे रक्षाबंधन आणि त्याच दिवशी नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेषतः कोकणातील कोळी समाज हा सण मोठ्या श्रद्धेने आणि आनंदाने साजरा करतो. या दिवशी समुद्राची पूजा केली जाते आणि नारळ अर्पण केले जाते. हे समुद्राशी असलेले नाते जपण्याचे आणि सुरक्षिततेसाठी वरदान मागण्याचे प्रतीक मानले जाते. रक्षाबंधनसोबत साजरी होणारी नारळी पौर्णिमा ही श्रावणातील एक महत्त्वाची परंपरा आहे, ज्यामध्ये श्रद्धा आणि सामूहिक उत्सवांचा उत्सव असतो. नारळी पौर्णिमा म्हणजे काय? श्रावणातील पौर्णिमेला महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकातील अनेक लोक, खास करून गोळ कोळी समाज नारळी पौर्णिमा साजरी करतात. नारळी म्हणजे नारळ आणि पौर्णिमा म्हणजे पूर्ण चंद्रमेची रात. या दिवशी सगळे कोळी बांधव समुद्रकिनाऱ्यावरील आपल्या बोटी सजवतात, उपवास करतात आणि समुद्राला नारळ अर्पण करून वरुण देवतेची पूजा करतात. यामार्फत ते आपल्या सुरक्षिततेसाठी आणि वर वर्षभर त्यांच्या मासेमारीवर चालणारा उदरनिर्वाह कायम टिकून राहण्यासाठी आशीर्वाद मागतात. यंदा कधी आहे नारळी पौर्णिमा हे जाणून घेऊया. यावर्षी नारळी पौर्णिमा आठ ऑगस्ट रोजी साजरी केली जाते. पूजेचा शुभ मुहूर्त आठ ऑगस्ट रोजी दोन वाजून बारा मिनिटांनी दुपारी सुरू होणार आहे. दुसऱ्या दिवशी दुपारी म्हणजेच रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी एक वाजून चोवीस मिनिटांनंतर संपणार आहे. नारळी पौर्णिमेचं महत्त्व काय? तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी कोळी बांधव जे प्रामुख्याने मासेमारीचे व्यवसाय करतात ते लोक समुद्राला नारळ अर्पण करून पूजा करतात. असे मानले जाते की श्रावणी पौर्णिमेला पूजा केल्याने समुद्र प्रसन्न होतो. पावसाळ्यात आणि इतर महिन्यात येणाऱ्या समुद्राच्या सगळ्या संकटापासून मासेमारींचे रक्षण व्हावे यासाठी कोळी लोक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण निराळी पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. किनारी प्रदेशात राहणाऱ्या समुदायामध्ये साजरा होणाऱ्या या पौर्णिमेच्या दिवशी शंकराची देखील पूजा केली जाते. कारण नारळाला असणारे तीन डोळे हे शंकराचे प्रतीक असून श्रावण महिन्यात हा शंकराचा आवडता आणि पवित्र महिना आहे. त्यामुळे शंकराला नारळ आणि त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण केल्या जातात. कशी करायची नारळी पौर्णिमेची तयारी हे जाणून घेऊया. नारळी पौर्णिमा आधी सगळे कोळी बांधव मोठ्या लगबगीने तयारी सुरू करतात.